श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमानजींची कोणती सेवा केल्याने आपल्याला चांगली फळं मिळतात किंवा आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी हनुमानजींची कोणती सेवा करावी याबाबतचा हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ हा सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या 12 एप्रिलला हनुमान जयंती आहे. आपल्याला माहीत आहे चैत्र पौर्णिमेला हनुमानजींचा जन्मोत्सव थाटामाटात पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. अगदी भारतामध्ये देखील आणि भारताच्या बाहेर देखील काही देशांमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. तर अशा या हनुमानजींचे जे चिरंजीवी आहे, 7 चिरंजीवांपैकी हनुमानजी हे चिरंजीवी आहे. कलियुगामध्ये सूक्ष्म रूपाने त्यांचं वास्तव्य आहे, ते अमर आहेत असं सांगितलं जातं. त्यामुळे कलियुगामध्ये त्यांची सेवा केल्याने आपल्याला इच्छित फळ प्राप्त होतं आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात. मग त्यांची कोणती सेवा केल्याने आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण होतील, तर त्याबाबतचा हा सर्व व्हिडिओ आहे. चला तर बघूया आपण हनुमानजींची कोणती सेवा केली पाहिजे. प्रथमतः आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, आपण हनुमान चालिसा लहानपणापासून म्हणत आलेलो आहोत. या हनुमान चालिसेचे अद्भुत असे फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. आपल्या घरामध्ये वाईट शक्ती असेल किंवा कोणी करणी बाधा या गोष्टी जर आपल्या घरामध्ये केलेल्या असतील तर हनुमान चालिसा वाचल्याने या सगळ्या गोष्टींपासून, आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यापासून तर मनातील नकारात्मकतासुद्धा दूर करण्यापर्यंत हनुमान चालिसा मदत करत असते. तर ही हनुमान चालिसा कशी म्हणायची? केवळ वाईट शक्तींपासूनच नव्हे तर आपल्या सगळ्या इच्छित अशा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या हनुमान चालिसेचं आपण पठण करू शकतो. हनुमान चालिसेचे तसे अगणित असे फायदे आहे. पण जर आपल्याला एखादा असाध्य आजार असेल किंवा रोग असेल तर, किंवा कुणाला नोकरी लागत नसेल, कुणाला काय तर कुणाला काय, कुणाला पैशांची अडचण असेल, कुणी कर्जामध्ये असेल, तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण हनुमान चालिसा म्हणू शकतो. हनुमान चालिसा म्हणायची कशी, त्याची एक पद्धत आहे. त्या पद्धतीनुसार जर आपण हनुमान चालिसा म्हटली तर 100% आपल्याला इच्छित असे फळ प्राप्त होते आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत.
असते. त्यामुळे ती पद्धत कोणती आहे ती बघूया. तर आपण काय करायचं आहे, 12 तारखेला हनुमान जयंती आहे, या दिवसापासून आपण सुरू केलं तरी काही हरकत नाही किंवा या दिवशी जर जमलंच नाही तर कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी आपल्याला हनुमानजींच्या फोटोसमोर किंवा राम दरबाराचा फोटो असेल, राम दरबाराचा फोटो म्हणजे ज्या फोटोत राम, सीता, त्याचप्रमाणे लक्ष्मण, हनुमानजी असा जर फोटो असेल आपल्याकडे तर तो फोटो आपण एका पाटावर मांडून घ्यावा. त्याचप्रमाणे हनुमानजींना आवडणारे चमेलीचे तेल, तेलाचा दिवा लावून घ्यावा आणि मग संकल्प आपल्याला सोडावयाचा आहे. आपली जी काही इच्छा असेल त्यासाठी आपल्याला संकल्प सोडायचा आहे, कारण संकल्प सोडल्याशिवाय आपल्या इच्छा पूर्ण होत नसतात. त्यामुळे आपण संकल्प सोडून आपल्याला हनुमान चालिसा म्हणावयाचे आहे. आपण सकाळी किंवा संध्याकाळी 8 नंतर याची वेळ ठेवू शकतो. संकल्प घेतल्यानंतर तर संकल्प कसा घ्यायचा, आपण हातावर, उजव्या हातावर पाणी घेऊन त्यात अक्षदा, हळदी कुंकू टाकून आपल्या मनात जी इच्छा आहे ती इच्छा बोलून 11 दिवस मी हनुमान चालिसा 11 वेळेस म्हणणार आहे, प्रभू माझी इच्छा पूर्ण करा असा संकल्प करून आपण ते पाणी खाली ताटात सोडावयाचं आहे. त्यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावून, अगरबत्ती लावून पाटावर एक ग्लास पाणी ठेवून, जर एखाद्याला आजारासंदर्भात असेल तर ते पाणी आपण ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे पाटावर पाणी ठेवून ते पाणी आपण आजारी व्यक्तीस दिलं पाहिजे. अशी 11 वेळेस आपण 11 हनुमान चालिसा म्हणून 11 दिवस हे करावयाचे आहे. तर त्याचे नियम आहेत की आपण या काळामध्ये ब्रह्मचर्य, दुसऱ्याचे घरचे खाणे टाळावे. ब्रह्मचर्य पाळायचं आहे. दुसऱ्याच्या घरचं न खाता आपल्या स्वतःच घरी लसूण कांदा वर्ज्यरहित जेवण आपल्याला करावयाचे आहे. त्याचप्रमाणे हे म्हणत असताना आपल्याला सकाळ संध्याकाळ हनुमानजींची आरती करावयाची आहे. हनुमानजींना प्रसाद म्हणून आपण डाळीच्या पिठाचे लाडू किंवा मोतीचूरचे लाडू आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. हनुमानजींचा आवडता पदार्थ म्हणजे गूळ फुटाणे देखील आपण नैवेद्यासाठी ठेवू शकतो. अशा 11 दिवसांचा संकल्प करून आपण 11 वेळेस हनुमान चालिसाचे अनुष्ठान करून ही पूजा करू शकतो. या पूजेचे मी स्वतः खूप फायदे बघितले आहे आणि खूप असा रिझल्ट जबरदस्त याचा आहे. हा आपण अनुभव स्वतः घ्यावा. इतरांना देखील कोणी दुःखात असेल, संकटात असेल तर ही सेवा करण्यासाठी आपण त्यांना सांगावे, व्हिडिओ त्यांच्यापर्यंत आपण पाठवावा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर नेहमी आपण व्हिजिट करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय हनुमान. हनुमान जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हनुमानजी आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत हीच विनंती करून व्हिडिओला मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.